Hello, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे मेहंदी लवर्स? या कोणाकोणाला मेहंदी काढायला आवडते, शिकायला आवडते? ओके, तर आज सगळ्यात अगोदर तुमचं kaveriMehndi आर्ट या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आणि आज आपण क्लास 10 पाहणार आहोत. क्लास 10मध्ये Flowers बघणार आहोत, Types of Flowers. तर याआधी पण बरेचसे व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहेत, ते तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. पूर्ण बेसिक एलिमेंटपासून मी सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि एकदम छोट्या छोट्या गोष्टीपासून क्लास घेतलेला आहे आणि व्हिडिओ अपलोडेड आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन प्लीज बघू शकता. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, जर कोणी हा व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करून सेट करून ठेवा. याच्याने काय होईल, तुम्हाला मी नवीन एखादा व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्हाला मी अजून चांगल्या प्रकारे डिझाईन शिकू शकेल आणि तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचू शकेल. तर चला क्लासला सुरुवात करूया. मी इथं मेहंदीनेच लाईन्स घेऊन अशा प्रकारे चेक्स बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पण कुठल्या पण सरफेसवर प्रॅक्टिस करू शकता. माझ्याकडे हा वुडन पॅड आहे प्रॅक्टिससाठीचा, use and throw, use and reuse आहे, सॉरी. याच्यावर प्रॅक्टिस करून आपण परत हे मेहंदी रिमूव्ह करून आपण परत याचा यूज करू शकतो. रियुजेबल आहे. तुम्ही पण ऑनलाईन सर्च करून हा पॅड मागवू शकता. तसे मला कमेंट करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्ही तिथून परचेस करू शकता. तर आज Flowers बघणार आहोत, the most important element in mehndi. चला क्लासला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथं फर्स्ट फ्लावर घेणार आहे. तर फर्स्ट फ्लावर जे आहे, छोटंसं फ्लावर घेणार आहे मी इथं. आपल्याला छोट्या छोट्या एलिमेंटपासून सुरुवात करायची आहे. तुम्ही पेपरवर पण प्रॅक्टिस करू शकता किंवा तुमचं कुठलं बुक तुम्ही रेडी ठेवा. सुरुवातीला मी नेहमी सांगते की सुरुवातीला तुम्ही पेन्सिलने कुठला पण एलिमेंट असो, डिझाईन असो, ते ट्राय करा पेन्सिलने. त्याच्याने काय होईल, तुम्हाला जरी तुमची डिझाईन चुकली किंवा व्यवस्थित नाही आली तर तुम्ही ती रिमूव्ह करून परत करू शकता. आणि तुम्हाला एकदा फिनिशिंगमध्ये कुठलाही एलिमेंट ड्रॉ करता आला मगच तुम्ही मेहंदीने ट्राय करा. त्यासाठी तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे मला कमेंट करायची आहे. कमेंट करून म्हणजे मला ना कमेंट करा की तुम्ही पेन्सिलने नवीन क्लास सुरू करा म्हणून, किंवा मी तुमच्यासाठी तो क्लास घेऊन येईल. तर हे फर्स्ट आलं फ्लावर आहे, छोटंसंच आहे पण मोस्ट युजफुल आहे. सेकंडवालं जे आहे याच्याहून थोडंसं एक स्टेप पुढे आहे. ओके, सेम आपल्याला इथं चकली बनवून घ्यायची आहे. याला काय म्हणतात ते मला कमेंट करा, ज्यांना ज्यांना माहीत असेल त्यांना त्यांना. हे सेकंडवालं फ्लावर. तर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की मी कम्युनिटी पोस्ट पण भरपूर सगळे केलेले आहेत, त्यामध्ये पण व्हिडिओ व्यतिरिक्त डिझाईन्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. त्या डिझाईन जर तुम्हाला आवडल्या तर लाईक करत चला, कमेंट करत चला, मला मोटिवेशन भेटण्यासाठी कमेंट करत चला आणि मला सपोर्ट करा. हे बघा, इथं असं मी दुसरं सेकंडवाला फ्लॉवर घेतलेलं आहे. हे जे आहे डायरेक्टली जर तुम्हाला ड्रॉ करताना नाही आलं तर मी इथं रफमध्ये दाखवते. मी याच्या आधी पण बरेचसे फ्लावरचे व्हिडिओ घेतलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तर छोटा सी आकार घेऊन तुम्ही सी शेपमध्ये तुम्ही आधी हे शेप ड्रॉ करून घ्या, नंतर आतमध्ये फिल करा अशा प्रकारे. ओके, तर मी हे फ्लावर रिमूव्ह करते. ते सुकल्यावर mehndi कडक होते आणि मग लवकर रिमूव्ह नाही होत. तर तिसरंवालं जे फ्लावर आहे जे शक्यतो सगळ्यांना माहिती आहे आणि सगळ्यांच्या परिचयाचं आहे, सेम हे फ्लावर आपण जे मी आता ड्रॉ करत आहे ते तीन प्रकारे काढू शकतो, तीन टाईपचं काढू शकतो एकाच पॅटलचं फ्लावर. हे बघा, ते म्हणजे हॉर्ट शेपचं फ्लावर. हे जे पेटल्स आहेत ते एकमेकांना चिकटवून घ्यायचे आहेत. हे एका टाईपचं आहे, हे बघा. आणि ही प्रत्येक जी पेटल आहे ती एकसारखी आली पाहिजे, लहान मोठी किंवा उंच मोठी किंवा हाईटला कमी अशी नाही आली पाहिजे. त्यासाठी तुम्ही एक मिनिट मी दाखवते. एक्झाम्पल हे सर्कल आहे, तर तुम्ही इथं अशी गाईडलाईन ड्रॉ करून घेऊ शकता. त्याच्यानंतर मग या गाईडलाईनच्या आधारे अशा प्रकारे पेटल ड्रॉ करू शकता.
त्याच्याने काय होईल, तुमचं फ्लावर एकसारखं येईल आणि फिनिशिंगमध्ये दिसेल. तर थर्डवाला हे फ्लावर आहे. फोर्थवालं याचीच एक स्टेप पुढं आहे. एक मिनिट, ओके. तुम्ही फ्लावरचा हा जो बेस आहे तो अशी चकली पण घेऊ शकता किंवा छोटंसं सर्कल ड्रॉ करून त्याच्यामध्ये जाळी घेऊ शकता किंवा सिम्पलवाले जे चेक्स असतात ते पण घेऊ शकता किंवा डार्क सर्कल, छोटंसं सर्कल ड्रॉ करून ते डार्क पण करू शकता. खूप सगळे टाईपचे आपण फ्लावरचे बेस घेऊ शकतो. मी तुम्हाला शिकवणार आहे यापुढे. हे बघा, मी इथं एक गाईडलाईन ड्रॉ करते, त्याच्याने माझे सगळे पेटल्स एकसारखे येतील. हे बघा, सेम पेटल आहे, फक्त आपल्याला मध्ये असा गॅप ठेवून पेटल्स ड्रॉ करायचे आहेत. 4 ते 5 वेळेस तुम्ही प्रॅक्टिस केल्याच्या नंतर तुम्हाला हे नक्की ड्रॉ करता येईल. फ्लावर एकदम सोपं आहे. मी तर म्हणेल की जे जे मेहंदी लवर्स आहेत त्यांना ऑलरेडी हे फ्लावर ड्रॉ करता येत असेल. हे बघा, आणि आता हे दोन फ्लावर जे आहेत, हे जे चिकटवलेले जे पेटल्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला शेडिंग करायची आहे अशा प्रकारे खालच्या बाजूला, आणि ह्या सेपरेट जे पेटलवालं जे फ्लावर आहे त्याच्यामध्ये असे स्ट्रोक्स द्यायचे आहेत, स्ट्रोक्स एकसारखे द्यायचे आहेत अशा प्रकारे. आता हे सगळे स्ट्रोक्स आणि शेडिंग कंप्लीट करून घेते एकदा, मग आपण नेक्स्ट फ्लावर घेऊया. ओके, तर तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की म्हणजे व्हिडिओला व्ह्यूज येत आहेत, तुम्ही व्हिडिओ पाहतात पण कमेंट अजून काही येत नाही आहेत, तर कमेंट करत चला, ज्याच्याने मला मोटिवेशन भेटेल आणि अजून आपला यूट्यूब फॅमिली आपली मोठी होईल. तर याच्यानंतर आपल्याला ही लाईन्स अशी डार्क करायची आहे, लाईन्स सॉरी पेटल्स अशा डार्क करायच्या आहेत स्ट्रोक्स केल्याच्या नंतर, त्याच्याने हा फ्लावर अजून उठून दिसेल आणि त्याला एक वेगळा लुक येईल. तुम्ही बघू शकता. सेम या फ्लावरच्या पण पेटल्स आपल्याला डार्क करायचे आहेत.
ओके, अशा प्रकारे 4 फ्लावर आलेले आहेत. नेक्स्टवाला फ्लावर गोलवाल्या पेटल्स आहे, एकदम साधा आहे. या गोलवाल्या पेटल जे आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला 3 टाईपचे फ्लावर शिकायचे आहेत. बघा अशा प्रकारे याच्यामध्ये पण आपल्याला स्ट्रोक्स शिकायचे आहेत, सॉरी स्ट्रोक्स द्यायचे आहेत. कमेंट करत चला, मला कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करत चला आणि तुमचे काही इश्यू असतील मेहंदीच्या क्लासविषयी किंवा काही क्युरीज असतील तर तुम्ही मला विचारू शकता. पेटल पण अशी डार्क करायची आहे फक्त वरच्या बाजूला, तर वरच्या बाजूला फक्त काही पेटल डार्क करायचे आहे. तुम्ही आतमध्ये डार्क पण करू शकता. ओके, हॅलो, नमस्कार. तर या आधीचा जो व्हिडिओ होता 4 ते 5 Flowers घेतलेले होते आपण. त्यानंतर तो व्हिडिओ आणि हा एक व्हिडिओ, हा दोन्ही व्हिडिओचा मिळून मी एक व्हिडिओ बनवला आहे फ्लावर्सचा. तर दोन्ही व्हिडिओ मी कनेक्ट करून एक व्हिडिओ, एक क्लास बनवत आहे फ्लावर्सचा. काही कारणाने मला कंटिन्यू नाही करता आला मागचा व्हिडिओ, त्यासाठी सॉरी. तर यावाल्या व्हिडिओमध्ये पण मी जरा वेगळेवाले Flowers घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, व्हिडिओ सुरू झालेला आहे. Flowers हा मोस्ट इम्पॉर्टंट एलिमेंट आहे मेहंदीमधला. तर फर्स्टवाला फ्लावर सेम आहे, सिमिलर आहे. तर सेकंडवालं पण जे आहे ते जरा वेगळं आहे. तर Flowers आपण खूप फरक प्रकारे शिकू शकतो. आजकाल खूप ॲडव्हान्समध्ये वेगवेगळे Flowers आलेले आहेत. त्या ॲडव्हान्स फ्लावर्सचा मी एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला खालच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला पटकन चॅनल सबस्क्राईब करा.
हे बघा, सेकंडवालं फ्लावर जे आहे ते पण एक स्टेप पुढं आहे फक्त, आणि त्यावर असे एकसारखे डॉट द्यायचे आहेत. डॉटची पण प्रॉपर प्रॅक्टिस करा आणि नंतरच आपल्याला पुढे जायचं आहे. प्रॅक्टिस करून परफेक्ट बनवून मगच आपल्याला पुढच्या एलिमेंट्स घ्यायचे आहेत. तर हे थर्डवालं जे फ्लावर आहे ते गल्फ स्टाईल मेहंदीमधलं फ्लावर आहे. तर छोटंसं एक घुंगरू घेऊन त्यावर मी 5 डॉट दिलेले आहेत. त्याला आउटलाईन देऊन परत सी शेपमध्ये तुम्ही बघू शकता ट्रिपल लाईन, ट्रिपल त्याला कव्हर दिलेला आहे आणि एक जी लेअर आहे ती डार्क केलेली आहे. हे असे ॲडव्हान्स फ्लावर जे आहेत त्याची तुम्ही आधी पेन्सिलने प्रॅक्टिस करा, मी नेहमी सांगते, आणि नंतरच तुम्ही मेहंदीने ट्राय करा. डायरेक्टली मेहंदीने ट्राय केल्याच्या नंतर कुणाला येईल कुणाला नाही येणार, फिनिशिंगमध्ये शक्यतो नाही येत. सुरुवातीला जे बिगिनर्स आहेत, जे बेसिकपासून शिकता येते त्यांच्यासाठी ही सूचना आहे. तर पेन्सिलने केल्याच्या नंतर आपल्याला कॉन्फिडन्स येतो आणि आपण मेहंदीने कॉन्फिडंटली आपण ती एलिमेंट, कुठलाही एलिमेंट असतो तो आपण ड्रॉ करू शकतो. तर त्याला एक परत आउटलाईन देऊन मी फोर्थवाला फ्लावर घेत आहे. इथं कॅमेऱ्याची जरा ब्लर झालेला आहे. तर छोटंसं साधं फ्लावर आहे. घुंगरू घेऊन त्याच्यावर छोट्या छोट्या अशा पेटल घ्यायच्या आहेत. हे फ्लावर पण मोस्ट युजफुल आहे. मी इथे छोटंसं फ्लावर आहे त्यामुळे 3 फ्लावरचा बंच घेत आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमचे काही इश्यूज असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ लाईक करत चला, मला सपोर्ट करण्यासाठी, मला मोटिवेशन भेटण्यासाठी. तर फोर्थवाला फ्लावरचा बंच पण तयार आहे. बघा किती साधं फ्लावर आहे, पण 3 फ्लावरचा बंच घेतला आहे मी, त्याच्यावर फक्त छोटे छोटे लीफ घेतलेले आहेत. तर इथं मी लोटसचं फ्लावर घेत आहे. तर अशा प्रकारे पेटल्स घेऊन एकावर एक जोडून घ्यायचे आहेत आणि लोटसचं फ्लावर हे कंप्लीट करायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला एक इथे छोटीशी टीप देते मी. म्हणजे mehndi शिकायचं काही अवघड नाही आहे, खूप पाहिलं तर तसं अवघड आहे सुरुवातीला, पण एकदा शिकल्यानंतर काही ट्रिक्स आणि आयडिया लक्षात आल्यानंतर आपण 2 ते 3 एलिमेंटपासून पण एक हातभर डिझाईन करू शकतो, क्रिएट करू शकतो. एकदा आपल्याला कुठं कोणता एलिमेंट वापरायचं हे कळलं ना, तर आपण 2 ते 3च एलिमेंटपासून पूर्ण हात भरून डिझाईन क्रिएट करू शकतो. तसे आपण खूप सगळे डिझाईन्स व्हिडिओ बघणार आहोत. पुढं चालून चॅनलवर मी अपलोड करणार आहे ट्रिक्स आणि ट्रिक्स ऑफ आयडियासोबत. तर त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर हे बघा, लोटसचा फ्लावर तयार झालेला आहे इथं. मी 6वाला एक रोज फ्लावर घेत आहे मी इथं, वेगळ्या प्रकारचं. तर अशा प्रकारे एक चकली घेऊन त्याच्या खाली 2 लीफ घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती सी आकार घेऊन अशा प्रकारे पेटल्स क्रिएट करायचे आहेत. त्याच्या खालती पण अशा प्रकारे त्याला कवर देऊन, कवर लाईन देऊन वेगळ्या टाईपच्या जरा पेटल्स तयार करायचे आहेत. असे डार्कवाले फ्लावर तुम्ही बरेचसे बघितले असतील, त्याचा व्हिडिओ मी अजून एक घेणार आहे ॲडव्हान्सवाले फ्लावरचा. ते जरा ॲडव्हान्स फ्लावर आहे, त्यामुळे त्याचा मी विचार केला की त्याचा एक सेपरेट वेगळा व्हिडिओ घेईल, मग तुम्हाला पण जरा सोपं जाईल. अगोदर बेसिकवाले फ्लावर शिकून झाल्याच्यानंतर तुम्ही पण ॲडव्हान्सवाले फ्लावर शिकण्यासाठी रेडी असाल, त्यामुळं मी असं करत आहे. तर हे बघा, आपल्याला बाहेरचे जे शेप्स आहेत छोटे छोटे ते फील करायचे आहेत एकसारखे एकदम, आणि आतील जे 2 लीप आहेत ते रिकामे ठेवायचे आहेत, त्यामुळे एक वेगळाच लुक येईल या फ्लावरला. तर हे फ्लावर 6 फ्लावर आणि आधीच्या क्लिपमधले 4 ते 5 फ्लावर शिकून कसे वाटले तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.